नमस्कार भावांनो, प्रो कबड्डी रिलेटेड नवीन 3 अपडेट हे आलेले आहेत. त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील एक खेळाडू आहे जो प्रो कबड्डीमधून बाहेर पडला आहे आणि आपल्या महाराष्ट्रातील एक अजून खेळाडू आहे जो प्रो कबड्डीमध्ये तो वापस आला आहे, म्हणजे त्याची वापसीही झालेली आहे. तर ही न्यूज आपल्यासाठी चांगली पण आहे आणि एक तो खेळाडू बाहेर पडला त्याच्यासाठी ही न्यूज चांगली नाही आहे. परंतु बघूया नेमकं कोणता खेळाडू आहे आणि काय अपडेट आहे ते जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिले बघूया तर कोणता खेळाडू जो प्रो कबड्डीमधून बाहेर पडला आहे तो म्हणजे बेंगाल वॉरियर्स संघातील आपल्या महाराष्ट्रातील खेळाडू, तो म्हणजे श्रेयस उंबरदंड. श्रेयस उंबरदंड याला दुखापत झाली, त्याच्यामुळे तो प्रो कबड्डीमधून बाहेर पडला आहे. श्रेयस हा एक डिफेंडर आहे आणि तो स्टार्टिंग सेवनमध्ये सुद्धा खेळत होता, खूपच चांगले प्रदर्शन तो करत होता, परंतु त्याला इंजरी झाली, त्याच्यामुळे तो प्रो कबड्डीमधून आता बाहेर पडला आहे. त्याच्या रिप्लेसमेंटमध्ये म्हणजे त्याच्या जागेवर एका पंजाबच्या खेळाडूला त्यांनी घेतला आहे, तो म्हणजे जसकिरत सिंग. जसकिरत सिंग हा एक डिफेंडर आहे. त्याचं काही एवढं आपल्याला माहीत नाही कसा खेळतो काय, पण त्याला बेंगॉल वॉरियर्सच्या टीमने आता घेतलेले आहे. आता त्याच्या जागेवर हा खेळाडू दिसणार आहे. आपल्या चॅनलतर्फे श्रेयस भावाला एकच सांगण्यात येईल की लवकर बरा हो आणि लवकर कबड्डीच्या ग्राउंडवर दिस. तर दुसरी अपडेट आहे ती म्हणजे हरियाणा टीलर्सबद्दल. हरियाणा टीलर्सचा सुद्धा एक खेळाडू आहे जो रूल आउट झाला आहे, म्हणजे तो सुद्धा प्रो कबड्डीमधून बाहेर पडला आहे. तो पण न्यू यंग प्लेअर होता, तो म्हणजे जयसूर्या नागराजन. जयसूर्या हा सुद्धा इंजरीच्या कारणामुळे बाहेर पडला आहे आणि याच्याच जागेवर आपल्या महाराष्ट्रातील एका युवा खेळाडूला हरियाणा टीलर्सने घेतले आहे. तो खेळाडू आहे तो म्हणजे तेजस पाटील. तेजस पाटील तुम्हाला तर माहितीच आहे कसा रेडर आहे. तर तेजस पाटील आतापासून आपल्याला हरियाणा टीलर्समध्ये दिसणार आहे. तेजस पाटीलने हरियाणा कॅम्प खूपच दिवसापूर्वी जॉईन केला होता, परंतु जी ऑफिशियल न्यूज होती ती आलेली नाही होती, त्याच्यामुळे ती ऑफिशियल न्यूज ही आत्ता आलेली आहे आणि तेजस पाटील आत्ता आपल्याला हरियाणा टीलर्ससाठी खेळताना दिसणार आहे. तर असे हे दोन अपडेट होते. एक अपडेट आपल्या महाराष्ट्रातील खेळाडूबद्दल जो बाहेर पडला आहे आणि दुसरा अपडेट तो होता आपल्या महाराष्ट्रातील खेळाडूबद्दल, तो म्हणजे आता प्रो कबड्डीमध्ये आला आहे. तर तेजस पाटील प्रो कबड्डीमध्ये आला याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तो कसं खेळेल आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि असेच महाराष्ट्रातील खेळाडू रिलेटेड किंवा प्रो कबड्डी रिलेटेड अपडेट असेच आपल्या मराठी भाषेमध्ये बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा.